महाराष्ट्रातील तमाम विना अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधूंनो, नमस्कार. विषय असा आहे की विना अनुदानितवरून अनुदानितवर बदली करण्यासाठी शासनाने बंदी घातली होती. त्यानंतर मला अनेक फोन येत होते. मी प्रत्येक वेळेस प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही हायकोर्टात जा, सर्वप्रथम तुमची बदली मॅनेजमेंटकडून करून घ्या, त्यानंतर तो प्रस्ताव शिक्षणाधिकारी किंवा उपसंचालक यांच्याकडे टाका, त्यांच्याकडून तो अमान्य करून घ्या आणि तुम्ही हायकोर्टात जा. अनेक लोक गेले, अनेकांच्या बाजूने निकाल लागला, अनेकांना मान्यता मिळाल्या, अनेकांच्या अद्यापही प्रलंबित आहे. परंतु 29 तारखेला शासनाने बंदी उठवल्याचा शासन निर्णय काढला. त्यामुळे महाराष्ट्रात एकंदरीत आनंदाचं वातावरण होतं. पण ते आनंदाचं वातावरण खरंच टिकण्यासारखं आहे का? त्या जीआरचा अर्थ काय आहे? तो सगळ्यांना कोणाला लागू आहे, कसा लागू आहे, या संबंधात मला अनेक विचारणा होत होत्या, म्हणून मुद्दाहून मी ही व्हिडिओ क्लिप देतोय. आता कोणी काही म्हणत असेल की हा जीआर आम्ही काढला, मी मात्र तो काढलेला नाही. मी अनेक दिवसापासून बंदी उठवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु ते मला शक्य झालं नाही. प्रीतम मंगेश शिंदे नावाचे एक शिक्षक आहे, त्यांनी हायकोर्टात एक याचिका दाखल केली, प्रीतम मंगेश शिंदे व्हर्सेस महाराष्ट्र शासन. ती याचिका क्रमांक आहे 15526/2023. या याचिकेत हायकोर्टाने शासनाला खरडावलं की तुम्ही बंदी उठवता की नाही, आणि 30 तारीख लास्ट डेट होती, म्हणून शासनाने 29 तारखेला घाईघाईत तो शासन निर्णय काढला. आता त्या शासन निर्णयाचा अर्थ असा आहे की ज्यांचे ज्यांची कोर्टाची प्रकरणं आहेत त्यांचे त्यांचे निकाल शिक्षणाधिकारी आणि उपसंचालक यांनी घ्यावेत, परंतु ज्यांची कोर्टाची प्रकरणं नाही ती प्रकरणं मात्र शासन स्तरावर पाठवावी. आता शासन स्तरावर प्रकरण पाठवणं म्हणजे सोपा वाटतं का तुम्हाला? त्यामुळे माझा तुम्हाला सगळ्यांना सल्ला आहे की ज्यांना विना अनुदानितवरून अनुदानितवर जायचं आहे त्यांनी हायकोर्टात जा. तुर्तास एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही पाठीवर हात ठेवून लढ म्हणा.